नमस्कार, एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्रातील बातमी.
आता पुन्हा हिंदीत बोलू का? ज्यांना समजायचे असते ते समजतील. अभिनेत्री काजोल यांनी दिली याबाबत प्रतिक्रिया. तर बघा अभिनेत्री काजोल काय म्हणाल्या. एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रावर ब्युरो रिपोर्ट, एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र, MUMBAI.
मला हा अ, पुरस्कार ह्या दिवशी भेटतोय. So it is a very very day, मोठा दिवस आहे माझ्यासाठी आणि I am very happy की आज माझी आई पण आहे माझ्या बरोबर आणि तिला पण हा पुरस्कार भेटला होता अगोदर. तर it's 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 a very big deal for. Thank you.
Sir, Hindi in Hindi Hindi जिस तरीके से आपका अवार्ड विन हुआ है, क्या कहते हैं आपके जन्मदिन के कैसे देखते हो?
अभी मैं हिंदी में बोलूं, जिसको समझना है वो समझ लेंगे.
अ, महाराष्ट्रामध्ये
तुला कधी वाटतं का कधी मराठी करावं? आता सुवर्ण दिवस आहे खरं तर मराठी चित्रपटाला. असं एका एका आपल्याला साकेतचा रोल करता आला, याबद्दल तुझं एकूणच काय मत आहे?
अं, मी डेफिनेटली करेन, no two ways about it. मला असा स्क्रिप्ट भेटला तर मी करेन डेफिनेटली, और हिंदी में बता दूं तो जरूर करूं. <laughs>
Thank you.
Kajol ma'am, तुम्ही मराठी सिनेमा किती पाहता? तुम्हाला किती मराठी सिनेमा आवडतात?
मी मी अ, जास्त पिक्चर बघतच नाही, तर मी टीव्ही जास्त बघतच नाही, तर अ, हा प्रश्न जो आहे तो थोडासा माझ्यासाठी विचित्र आहे.
कंटेंट आणि
अ, ज्या महाराष्ट्रामध्ये आज मला अवॉर्ड मिळतोय.
काही वर्षांपूर्वी
Thank you so much, thank you so much, thank you.